वाशिम, ट्रॅक्टरचे चाक डोक्यावरून गेल्याने युवकाचा मृत्यू. युवकाच्या डोक्यावरून ट्रॅक्टरचे चाक गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. ही हृदयद्रावक घटना पेडगाव येथे घडल्याची माहिती आहे. करण गजानन गोडघासे असं मृत्यू झालेल्या सतरा वर्षीय युवकाचे नाव आहे. या प्रकरणी रिसोड पोलीस ठाण्याचे ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या निर्देशानुसार पोलीस घटनास्थळी दाखल होत उत्तरीय कारवाई केली आहे. शिक्षणासाठी जास्त पैसे लागतात, मात्र कुटुंबाची मध्यम स्वरूपाची परिस्थिती असल्याने वडिलांच्या हाताला हातभार लावण्यासाठी तो कॉलेज करून शेतात कीटकनाशक फवारणीसाठी जायचा, अशी माहिती प्राप्त झाली आहे. Dhumakul Maharashtra News साठी रिसोडवरून प्रतिनिधी रामकृष्ण कोकाटे, रिसोड, वाशिम.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.